आज आपण संशोधन आराखडा म्हणजे काय किंवा संशोधन आराखड्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रकारांची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. याआधी मी संशोधन या विषयासंदर्भात संशोधन म्हणजे काय, संशोधनाचे उद्देश काय असतात, संशोधनाचं महत्त्व काय आहे, संशोधनाच्या मर्यादा काय असतात, संशोधन आराखड्याचे वेगवेगळे टप्पे कोणकोणते आहेत या संदर्भात व्हिडिओ मी तयार केलेले आहे. आणि याच सिरीजच्या अंतर्गत संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी या दृष्टिकोनातून संशोधन आराखडा म्हणजे नेमकं काय आणि संशोधन आराखड्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत या प्रकारासंदर्भातली माहिती जी आहे ती प्रकारासंदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. या संदर्भात सर्वात आधी आपण संशोधन आराखडा म्हणजे नेमकं काय किंवा संशोधन आराखडा कशाला म्हणतात या संदर्भातली चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. संशोधन आराखडा हा संशोधनामधली एक प्रमुख पायरी मानली जाते, कारण कोणताही रिसर्च जर आपल्याला सुरू करायचा असेल तर तो रिसर्च सुरू करण्यासाठी आपल्याला संशोधन आराखड्याची आखणी जी आहे ती संशोधन आराखड्याची आखणी करावी लागते. कारण संशोधन आराखडा का गरजेचा असतो? कारण संशोधन पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रक्रिया आपण करणार आहोत या प्रक्रियेचं नियोजन आपल्याला करावं लागतं. तर संशोधन आराखडा म्हणजे काय? तर संशोधन आराखडा म्हणजे संशोधनाबद्दलचं नियोजन किंवा संशोधनाबद्दलचं जे नियोजन आहे ते नियोजनाचं सुसूत्रीकरण म्हणजे संशोधन आराखडा असं देखील म्हटलं जातं. किंवा संशोधन आराखडा म्हणजे संशोधनाच्या अभ्यासामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत या प्रक्रियेसंदर्भातला नियोजित कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाला आपण संशोधन आराखडा असं म्हणतो. कारण संशोधन आराखडामध्ये डाटा कसा कलेक्ट करणार, डाट्याचं वर्गीकरण कसं करणार, डाट्याचं विश्लेषण करताना कोणत्या प्रकारच्या सॉफ्टवेअरचा वापर करणार याबद्दलची पूर्ण माहिती संशोधन आराखडा जो आहे तो संशोधन आराखड्यामध्ये द्यावी लागते. म्हणजे संशोधन आराखडा म्हणजे संशोधनाची जी प्रक्रिया असते या प्रक्रियेदरम्यान कोणकोणते नियोजित कार्यक्रम किंवा कशा प्रकारचं नियोजन राहील याबद्दलची जी रूपरेषा असते त्या रूपरेषेला संशोधन आराखडा असं म्हटलं जातं. म्हणजे संशोधनासंदर्भात जो कच्चा ड्राफ्ट असतो किंवा जे कच्चं नियोजन असतं त्या कच्च्या नियोजनाला संशोधन आराखडा असं म्हटलं जातं. आता संशोधन आराखड्याचे संशोधनाच्या प्रकारानुसार अभ्यासकांनी संशोधन आराखड्याचे चार मुख्य प्रकार जे आहेत, चार मुख्य प्रकारामध्ये वर्गीकरण जे आहे ते वर्गीकरण केलेलं दिसून येतं. आता संशोधन आराखड्याचे जे मुख्य चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये पहिला प्रकारचा प्रकार आहे वर्णनात्मक संशोधन आराखडा किंवा डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. आता वर्णनात्मक संशोधन आराखड्याचा केव्हा वापर केला जातो? जेव्हा एखाद्या समस्या जी आहे या समस्येच्या वास्तविक तथ्याच्या आधारावर जर आपल्याला वर्णनात्मक विवेचन करायचं असेल, म्हणजे एखादी समस्या तुम्ही अभ्यासायला घेतली आणि त्या समस्येचा अभ्यास करताना जी तथ्य तुमच्या हातामध्ये आली या तथ्याच्या आधारावर वर्णनात्मक विवेचन ज्या आराखड्यामध्ये केलं जातं त्या आराखड्याला वर्णनात्मक संशोधन आराखडा असं म्हटलं जातं. कारण या ठिकाणी जी संशोधन समस्या असते या संशोधन समस्येशी संबंधित असलेल्या व्यक्ती असतील, समूह असतील, या व्यक्ती किंवा समूहाच्या लक्षणाच्या आधारावर वास्तविक तथ्याच्या आधारे वर्णनात्मक स्वरूपाचं विवेचन केलं जातं. म्हणजे वर्णनात्मक संशोधन आराखडा जो असतो या वर्णनात्मक संशोधन आराखड्यामध्ये समस्येशी संबंधित असलेले व्यक्ती असतील, समूह असतील, यांचे वेगवेगळे पैलू असतील किंवा लक्षणं असतील, यांच्या आधारावर वर्णनात्मक स्वरूपाचं वर्णन जे आहे ते वर्णनात्मक स्वरूपाचं वर्णन या ठिकाणी केलेलं असतं. म्हणजे वर्णनात्मक संशोधन आराखड्याचा उद्देश काय असतो की वर्तमान स्थिती काय आहे, क्रिया काय आहेत, अभिव्यक्ती काय आहे किंवा परिस्थितीच्या संदर्भात, म्हणजे वर्तमान जी परिस्थिती आहे या परिस्थितीच्या संदर्भात ज्ञान प्राप्त करून घेण्याच्या उद्देशाने एखाद्या घटनेचं सुव्यवस्थितपणे वर्णन करण्यासाठी वर्णनात्मक आराखड्याचा वापर जो आहे तो वापर केला जातो. कारण वर्णनात्मक आराखड्यामुळे संशोधकाने जी निवडलेली समस्या आहे या समस्येचं वर्णनात्मक स्वरूपात जे विवेचन आहे ते वर्णनात्मक स्वरूपात विवेचन करता येतो.
वर्णनात्मक आराखड्यामध्ये वैज्ञानिक तंत्रांचा देखील वापर करता येतो किंवा गुणात्मक संशोधन पद्धती किंवा वैज्ञानिक तंत्रे इत्यादीच्या आधारावर माहितीचं संकलन जे आहे ते माहितीचं संकलन करता येतं. तसंच या आराखड्याचा उपयोग करताना एकापेक्षा अधिक चराची जर तपासणी करायची असेल तर विभिन्न प्रकारच्या संशोधन पद्धतीचा वापर जो आहे तो संशोधन पद्धतीचा वापर हा संशोधक करू शकतो. वर्णनात्मक संशोधन आराखड्यामध्ये संशोधक हा चरांना म्हणजे जे व्हेरिएबल्स आहेत यांना नियंत्रित करू शकत नाही, त्यांचं फक्त निरीक्षण किंवा मोजमाप करू शकतात. कारण व्हेरिएबलचं नियंत्रण हे फक्त प्रयोगात्मक संशोधन आराखडा जो आहे त्या आराखड्यामध्ये केलं जातं, कारण त्या ठिकाणी नियंत्रित परिस्थितीमध्ये प्रयोग केले जातात. या ठिकाणी मात्र जे चर असतात, जे व्हेरिएबल असतात त्यांचं फक्त निरीक्षण किंवा मोजमाप करता येऊ शकतं. तसंच वर्णनात्मक संशोधन आराखडा हा समस्येशी संबंधित तथ्यांना एकत्र करत नाही, तर समस्येसंदर्भात वेगवेगळे जे व्हेरिएबल्स आहेत, चल्स आहेत, पैलू आहेत यांच्यामधले संबंध शोधण्याचा प्रयत्न जो आहे तो संबंध शोधण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे वास्तविक तथ्याच्या आधारावर एखाद्या समस्येचे चरांमधले जे संबंध आहेत ते वर्णनात्मक पद्धतीने विवेचन करणे हा वर्णनात्मक संशोधन आराखड्याचा मुख्य उद्देश असतो. यानंतर दुसऱ्या प्रकारचा जो आराखडा असतो तो निदानात्मक संशोधन आराखडा किंवा डायग्नोसिस रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. तर या आराखड्याचा वापर केव्हा केला जातो, तर एखादी जी समस्या जी आपण निवडलेली आहे त्या समस्येसंदर्भातलं वास्तविक ज्ञान प्राप्त करून ती समस्या सोडवण्यासाठी आवश्यक उपाययोजना जी आहे ती उपाययोजना सुचवण्यासाठी निदानात्मक संशोधन आराखडा जे आहे तो निदानात्मक संशोधन आराखड्याचा वापर केला जातो. म्हणजे निदानात्मक संशोधन आराखड्याच्या माध्यमातून एखाद्या समस्येचं मूळ काय आहे ती किंवा त्याची कारणमीमांसा काय आहे, ही समस्या कशामुळे निर्माण झाली या कारणांचा शोध घेणे आणि त्याच्यावर योग्य ते उपाय सुचवणे किंवा शोधणे हा निदानात्मक संशोधन आराखडा जे आहे त्या <coughs> निदानात्मक संशोधन आराखड्याचा उद्देश असतो. कारण निदानात्मक संशोधन आराखड्याच्या माध्यमातून एखाद्या समस्येचा अत्यंत सखोल पद्धतीने अभ्यास करता येतो आणि उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना सुचवता येतात. मात्र निदानात्मक संशोधन आराखड्याच्या माध्यमातून फक्त समस्येचा अभ्यास केला जातो आणि त्याच्याबद्दलच्या उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना सुचवल्या जातात. मात्र ती समस्या सोडवण्यासाठी संशोधक जे प्रयत्न होतात त्याच्यामध्ये सहभागी जो आहे तो सहभागी होत नाही. निदानात्मक संशोधन आराखड्यामध्ये साधारणतः 3 स्तरामध्ये किंवा 3 चरणामध्ये या आराखड्याचा वापर केला जातो. सर्वात प्रथम संशोधन समस्येची व्याख्या केली जाते, म्हणजे जी परिकल्पना आहे तिची निश्चिती केली जाते, डेटा गोळा केला जातो आणि डेटाचं विश्लेषण करून परिकल्पनेची तपासणी करून उद्दिष्टे जी आहेत ती उद्दिष्टे निश्चित केली जातात. थोडक्यात असं सांगता येईल की निदानात्मक संशोधन आराखड्याचा वापर हा एखाद्या समस्येचा अभ्यास करून ती समस्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना सुचवण्यासाठी केला जात असतो. त्यानंतर तिसरा प्रकारचा जो आराखडा असतो तर अन्वेषणात्मक संशोधन आराखडा किंवा एक्सप्लोरेटरी रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं. तर या आराखड्याचा वापर केव्हा केला जातो की एखाद्या संशोधन समस्येसंदर्भात प्राथमिक माहिती मिळवण्यासाठी या आराखड्याचा वापर जो आहे तो वापर केला जातो. कारण ज्या समस्येचा किंवा ज्या प्रश्नाचा पूर्वी सखोल अभ्यास केला गेलेला नाही अशा संशोधन प्रश्नाची चौकशी करण्यासाठी अन्वेषणात्मक संशोधन आराखडा जो आहे तो अन्वेषणात्मक संशोधन आराखड्याचा वापर केला जातो. अन्वेषणात्मक संशोधन आराखडा हा साधारणतः गुणात्मक स्वरूपाचा किंवा प्राथमिक स्वरूपाचा असतो, कारण या आराखड्याच्या माध्यमातून एखाद्या घटनेचं स्वरूप, वस्तुस्थिती किंवा त्या घटनेशी संबंधित असलेले कारण परिणामांचा वस्तुनिष्ठ अभ्यास करण्यासाठी किंवा ती घटना समजून घेण्यासाठी अन्वेषणात्मक किंवा ज्याला परिचयात्मक संशोधन आराखडा जो आहे तो संशोधन आराखड्याचा वापर केला जातो. उदाहरणार्थ एखादा डॉक्टर जो आहे तो डॉक्टरकडे रुग्ण आल्यानंतर डॉक्टर त्या रुग्णांकडून त्याला काय काय तक्रारी आहेत, काय काय त्रास आहे याच्या प्रकारची माहिती विचारतो आणि या माहितीच्या आधारावर त्याला नेमका कोणता आजार झाला आहे याचं निदान करतो. म्हणजे एखाद्या समस्येसंदर्भातली माहिती गोळा करून त्या माहितीच्या संदर्भात ती जी माहिती आहे त्या माहितीच्या जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीचं विश्लेषण करून किंवा त्या माहितीच्या आधारावर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी अन्वेषणात्मक संशोधन आराखडा जो आहे तो संशोधन आराखड्याचा वापर केला जातो. आणि शेवटचा जो संशोधन आराखडा आहे तो शेवटचा संशोधन आराखडा म्हणजे प्रयोगात्मक संशोधन आराखडा किंवा एक्सपेरिमेंटल रिसर्च डिझाईन असं म्हटलं जातं.
आता प्रयोगात्मक संशोधन आराखड्याचा वापर कुठं केला जातो? तर प्रयोगात्मक संशोधन आराखड्याचा वापर हा विशेषतः विज्ञान किंवा तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. सामाजिक क्षेत्रामध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर जो आहे तो वापर केला जात नाही, कारण सामाजिक क्षेत्रामध्ये मानवी स्वभावाचा अभ्यास केला जातो आणि मानवी स्वभाव हा नियंत्रित करणे किंवा मानवावर नियंत्रित परिस्थितीमध्ये प्रयोग करणे शक्य नसतं. म्हणून विज्ञानामध्ये किंवा तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रयोगात्मक संशोधन आराखडा जो आहे तो आराखड्याचा वापर केला जातो. या आराखड्याचा वापर हा साधारणतः नियंत्रित परिस्थितीत जे निरीक्षण केले जातात, प्रयोग केले जातात, परीक्षण केले जातात, अशा घटनेच्या पद्धतशीर अध्ययनासाठी प्रयोगात्मक संशोधन आराखडा जो आहे त्या आराखड्याचा वापर केला जातो. या आराखड्याचा वापर करून संशोधक हा नियंत्रित परिस्थिती निर्माण करून जी गृहीत कृत्य त्याने आखलेली आहेत, ही गृहीत कृत्य कितपत खरी आहेत, ही यथार्थ आहेत का नाही, हे पारखून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो पारखून घेण्याचा प्रयत्न हा करत असतो. साधारणतः हा आराखडा वापर करताना गट केले जातात, एका गटावर प्रयोग केले जातात आणि दुसऱ्या गटावर प्रयोग केले जात नाही. ज्या गटावर प्रयोग केले जातात नियंत्रित परिस्थितीत त्या गटाचे निष्कर्ष काय आहेत आणि प्रयोग न केलेल्या गटाचे निष्कर्ष काय आहेत यांची तुलना जी आहे ती तुलना केली जाते. म्हणजे नियंत्रित परिस्थितीमध्ये प्रयोग करण्यासाठी किंवा नियंत्रित परिस्थितीमध्ये मानवी वर्तन कसं असेल किंवा एखादी घटना कशी घडेल याचं निरीक्षण करण्यासाठी प्रयोगात्मक संशोधन आराखडा जो आहे तो प्रयोगात्मक संशोधन आराखड्याचा वापर केला जातो. तर या पद्धतीने चार प्रकारचे मुख्य संशोधन जे आराखडे आहेत, वर्णनात्मक संशोधन आराखडा, निदानात्मक संशोधन आराखडा, अन्वेषणात्मक संशोधन आराखडा आणि प्रयोगात्मक संशोधन आराखडा. तर हे संशोधन आराखड्याचे मुख्य प्रकार आहेत आणि या प्रकारांचा नेमका केव्हा केव्हा वापर केला जातो या संदर्भातली सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, <coughs> शेअर करावा आणि माझं चॅनल जे आहे ते माझं चॅनल सबस्क्राईब करावं. बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.